तुमच्या नावाचं पहिलं अक्षर खोलणार तुमच्या स्वभावाविषयी पोलखोल. बघा कुणाचा स्वभाव कसा आहे. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जन्मवेळेनुसार जे अक्षर त्याच्या कुंडलीत येते त्यानुसार बाळाचे नामकरण केले जाते. तुमच्या नावाचं तुमच्या आयुष्यावर थोड्याफार प्रमाणात प्रभाव असतोच. तुमच्या नावाचे पहिले अक्षर तुमचा स्वभाव कसा आहे ते सांगते. तुमच्या नावाच्या अक्षरावरून जाणून घ्या तुमचा स्वभाव. ए अक्षरापासून नाव सुरू होणारे लोक मेहनती आणि धाडसी असतात. कठीण प्रसंगाचाही हे मोठ्या धैर्याने सामना करतात. यांना आपल्या प्रेमाचा दिखावा करायला आवडत नाही, पण प्रेम आणि नाती जपणे त्यांना योग्य प्रकारे जमते. लपवाछपवी करून बोलणे त्यांना आवडत नाही. थेट आणि सरळ बोलल्यास कोणत्याही कठीण प्रसंगाचा हे सामना करू शकतात. मात्र यांना कोणत्याही कारणावरून लगेच राग येतो. बी अक्षरापासून नाव सुरू होणारे व्यक्ती संकुचित स्वभावाच्या असतात, पण आयुष्यात नेहमी नवीन मार्गाचा शोध घेणे यांना आवडते. यांचे आयुष्य काहीसे रहस्यमय असते. अशा व्यक्ती फार कमी लोकांशी मैत्री करतात. प्रेमाच्या बाबतीत यांच्या पदरी कधीकधी निराशा पडते. सी पासून अस अक्षर असलेल्या व्यक्ती खूप यशस्वी असतात. दुसऱ्यांची सुख दुःख ते समजून घेतात. ते स्वभावाने भावनिक असतात. डी ऐकावे जनाचे करावे मनाचे, काहीसा अशा प्रकारचा स्वभाव या व्यक्तींचा असतो. कोणतेही काम या व्यक्ती मन लावून करतात. प्रेमाच्या बाबतीत ते काहीसे जिद्दी असतात. या लोकांना मित्रांना पार्टी द्यायला आवडते. ई या अक्षरापासून सुरू होणारे फटकळ स्वभावाचे असतात, पण यांच्या आयुष्यात सगळ्या गोष्टी त्यांच्या मनाप्रमाणे घडत असतात. यांचे मन चंचल असल्यामुळे प्रेमाच्या बाबतीत ते फार यशस्वी होत नाहीत. एफ या व्यक्ती जबाबदार स्वभावाच्या असतात. यांना एकटं राहायला आवडत असून ते खूप भावनिक असतात. यांचा आत्मविश्वास दांडगा असतो. आपल्या जोडीदाराला हे भरभरून प्रेम देतात. जी या व्यक्ती निर्मळ स्वभावाच्या असून दुसऱ्यांना मदत करण्यास ते नेहमी तत्पर असतात. प्रेमाच्या बाबतीतही या व्यक्ती हळव्या असतात. एच या व्यक्ती हसतमुख स्वभावाच्या असून त्यांचे मन निर्मळ असते. यांना ऐशोआरामात जीवन जगायला आवडते. प्रेमाच्या बाबतीतही हे काहीसे वेडे असतात. आय या अक्षराचे लोक कलाकार प्रकारचे असतात. यामुळेच ते नेहमी जास्तीत जास्त लोकांना आपल्याकडे आकर्षित करतात. प्रेमाच्या बाबतीत हे काही फार विशेष नसतात. जे या व्यक्ती चंचल स्वभावाच्या असतात. सर्व गुण संपन्न अशा या व्यक्ती दिसायलाही सुंदर असतात. शिक्षणात हे थोडेसे मागे असले तरी जबाबदाऱ्या पूर्ण करण्यात ते कमी पडत नाहीत. आपल्या जोडीदाराची साथ ते कधीही सोडत नाहीत.
के या व्यक्ती परफेक्शनिस्ट तसेच रोमॅन्टिक असतात, पण काहीशा स्वार्थीही असतात. ते आधी स्वतःचा नंतर जगाचा विचार करतात. एल या अक्षरापासून सुरू होणाऱ्या व्यक्ती खूप उत्साही असतात. सगळ्यांसह ते प्रेमाने वागतात. आपल्याच कल्पना विश्वात रमण्यात आणि कुटुंबासह राहायला त्यांना आवडते. यम या व्यक्ती नेहमी मन मारून जगत असतात. यामुळे कधीकधी त्यांच्या जवळच्या व्यक्तींना याचा त्रास सहन करावा लागतो, तसेच त्यांनाही याचा त्रास होतो. एन या व्यक्ती ओपन माइंडेड परंतु तितकेच महत्त्वाकांक्षीही असतात. नातेसंबंध ते योग्य प्रकारे जपतात. ओ या व्यक्ती काही बोलून दाखवण्यापेक्षा कृतीतून करून दाखवतात. प्रेमाच्या बाबतीतही या व्यक्ती प्रामाणिक असतात. पी या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती कायम तणावामध्येच गुरफटलेल्या असतात. मात्र आपल्या जवळच्या व्यक्तीची सोबत ते कधीही सोडत नाहीत. क्यू या व्यक्ती फारशा महत्त्वाकांक्षी नसतात, पण त्यांचे नशीब त्यांना नेहमीच साथ देते. यामुळे त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. या व्यक्ती क्रिएटिव्ह असतात. आर या व्यक्तींना आव्हानांचा सामना करायला आवडतो. यात ते यशस्वीही होतात. या व्यक्ती दुसऱ्याची टिंगलटवाळी करण्यात पटाईत असतात, मात्र यांची टिंगलटवाळी केलेली यांना आवडत नाही. एस या नावाच्या व्यक्ती खूप मेहनती पण थोडेसे बोलबच्चन असतात, मात्र ते मनाने चांगले असतात. प्रेमाच्या बाबतीत ते हे लोक लाजाळू असले तरी तितकेच गंभीर असतात. हे लोक मनमिळाऊ व दुसऱ्याला मदत करणारे असतात. टी या अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती उत्साही तसेच आनंदी स्वभावाच्या असतात. पैसा खर्च करताना हे बराच मागचा पुढचा विचार करतात. यांच्या हातातून पैसा लवकर सुटत नाही. हे लोक विनाकारण सुट्टी काढत नाहीत. आपल्या मनातील गोष्टी हे लवकर कोणाजवळ बोलत नाहीत. यू एखाद्याचे मन कसे जिंकायचे यांची कसब या नावाच्या व्यक्तींना चांगले जमते. यांचे कोणतेही काम बिघडल्याशिवाय पूर्ण होत नाही. व्ही या नावाच्या व्यक्तींचा स्वभाव मनमोकळा असला तरी कोणाच्याही बंधनाखाली राहून काम करायला यांना आवडत नाही. हे कधीही आपले प्रेम व्यक्त करत नाहीत. मैत्री यांच्याकडून शिकावी. हे लोक मैत्रीसाठी काहीही करतील. डब्ल्यू या अक्षराने नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती संकुचित वृत्तीच्या असतात. यांचा इगो खूप मोठा असल्याने नातेसंबंधामध्ये दुरावा तसेच तणावही निर्माण होतो. प्रेमाच्या बाबतीत कोणताही दिखावा करण्यास यांना आवडत नाही.
एक्स या अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती थोड्या विक्षिप्त स्वभावाच्या असतात. प्रेमाच्या बाबतीत हे काहीसे मागेच असतात. वाय या अक्षरापासून नाव सुरू होणाऱ्या व्यक्ती राजेशाही स्वभावाच्या असतात. बघताक्षणीच हे समोरच्या व्यक्तीचा स्वभाव सांगतात, मात्र यांना जास्त बोलायला आवडत नाही. प्रेमात आपल्या साथीदाराबाबतच्या अनेक गोष्टी ते विसरतात. झेड या अक्षराच्या व्यक्ती मनमिळाऊ स्वभावाच्या असून यांचे राहणीमान साधे असते. आपल्या प्रेमापुढे हे कोणत्याही गोष्टीला जास्त महत्त्व देत नाहीत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.